मुरबाड तालुक्यासह माळशेज घाटात गेल्या आठवड्याभरात मुसळधार पावसामुळे शेतकरी संकटात सापडले असून भात पिकाची मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जनावरांचा चारा नष्ट झाला असून उपासमारीची वेळ आली आहे. गेल्या आठवड्यापासून मुरबाड तालुक्यात परतीच्या पावसानं धुमाकूळ घातला होता. दिवाळीच्या आत शेतकरी भाताची कापणी करून मोकळे होतात. यावेळी पाऊस संततधार 7 महिने पडत असल्यामुळे शेतकरी संकटात सापडले. हातातोंडाशी आलेला घास पावसानं हिरावून घेतलाय. त्यात जनावरांचा चारा देखील नष्ट झाला असून वर्षभर जनावरे उपाशीपोटी राहणार का असं चित्र दिसत आहे. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.